अगं सुनबाई चल भांडी घासून घे किती भांडी निघाल्यात व किती माशा बसतात अहो सासूबाई थांबा आजपासून ती येणार आहे चंपा ना चंपाबाई ना तिला आजपासून बोलवलं ना कामाला करे। ओ, ती करेल हो ती येणार आहे तोपर्यंत असा सगळा पसारा जमा करून ठेवणार आहे ती येईल तेव्हा येईल आज तिचा पहिला दिवस आहे थोडस लेट पण होऊ शकते तुम्ही करा ना नाही काय नाही बोलली मी बोलत होती तिला सांगितलंय ना एक वाजता यायला येईलच ती आता एवढ्या थांबा जरा वाट बघूया असं पहिला दिवस आहे ना येईलच अच्छा काय ग चंपाबाई तुला एक वाजता सांगितलेलं ना तू सव्वा एक वाजता आली उद्या दीड ला येशील परवा दोन ला येशील असं करून करून रोज तुझा टायमिंग चेंज होत जाईल असं चालणार नाही सगळं वेळेवर यायचं आणि वेळेवर सगळी कामं करायची अहो बाई काय सांगू ते बाजूवाले आहेत ना त्यांच्याकडे पण मी जाते ना तर त्यामुळे त्यांच्याकडे भरपूर आज काम होतं पाहुणे आलेले भरपूर भांडी भरपूर कपडे होते त्याच्यामुळे मला लेट झाली आता तुमच्याकडे पहिला दिवस आहे आता म्हणलं लेट होईल चालेल मला सांगा कसं काम पण माझ्या अटी आहेत हा तुम्हाला सांगते माझ्याही काही अटी आहेत त्याप्रमाणे करावा लागेल तुम्हाला सांगते थांबा चल उठ पुढ दाखवते मी कामावर कुठल्या कुठल्या काम आहेत ते दाखवून घेते चल तर हे बघा पहिले मी कामावर येणार दोन वाजता तुम्ही सांगितले दोन वाजता येणार पहिल्या आल्या आल्या मला एक कप चहा लागतो मी चहा घेणार नंतर तर मी माझ्या कामाला सुरुवात करणार चहा घेणार पंधरा मिनिटं मी आरामात बसणार नंतर मी कामाला सुरुवात तुम्ही बोलणार हा आली आहे बाई आता जो चहा ती बसली आहे अर्धा तास घालावा असं चालणार नाही की मी माझ्याकडे सगळीकडे मी कामाला गेल्यावर माझं असंच आहे बघा मालकीन बाई तुम्हाला अगोदर सांगून ठेवते नंतर मग बोलू नका चहा रोज चहा मागते असं चालणार नाही तुम्हाला जर आवडीने वाटलं मला चहासोबत काय बिस्किट चिवडा वगैरे द्यायचा तर तुम्ही अच्छा ठीक आहे चालेल देत जाईन तुला चहा आणि बाई बघा काम मी माझ्या पद्धतीने करणार माझ्या मागे मागे फिरत नाही राहायचं बघ बाई चंपाबाई असं कर चंपाबाई तसं कर हे असं चालणार नाही ते तसं चालणार असं चालणार नाही मी माझ्या पद्धतीने करणार मग तुम्ही सांगायचं मी काम कसं केलं आणि हा मी भांडी घासणार पण भांडी मी रचून ठेवणार नाही मी सगळीकडे असच करते मी फक्त भांडी घासून ठेवते रचून ठेवत नाही ते एक्स्ट्रा का, एक्स्ट्रा काम दिलं तर मी त्याचे एक्स्ट्रा पैसे घेणार मी भांडी कुठेच रचत नाही तुमच्याकडेही रचणार नाही ठीक आहे आणि तुम्ही सणाला सांगणार ही साफसफाई साफ कर ती साफसफाई काय घरात जाळी लागल्यात ला, खिडक्या पुसून दे त्याचे एक्स्ट्रा पैसे लागणार दर सणाला जेवढी कामं तुम्ही देणार त्याचे एक्स्ट्रा पैसे लागणार ठीक आहे पाच रूम आहेत तुमचे बापरे मला तर कामाला ठेवताना सांगितलं ना तुम्ही पाच रूम आहेत घरात दहा माणसं आहेत तीन हजारात नाही पडवणार मला नाही नाही तर जाऊ द्या मला नाही करायचंय मी जाते वाढून द्या मला काहीतरी पाचशे रुपये का तरी वाढून असं कस तू तीन हजार बोलली होती ना पहिले आता बोलते पाचशे वाढून द्या असं कसं काय येऊ शकता पण माझा चहा ठरलेला आहे आल्या आल्या मला चहा पाहिजे ठीक आहे एक मिनिट ठीक आहे मालकीनबाई चला मी कामाला सुरुवात करते मला दाखवा ठीक आहे हो पण किचन पण स्वच्छ करायचं हा नेहमी रोज रोज साफ करणार नाही किचन महिन्यातून एकदा पूर्ण टायल्स वगैरे तुम्हाला साफ करून देणार ठीक आहे हा नाहीतर तुम्ही बोलना इकडचं साफ कर तिकडचं साफ कर असं चालणार नाही ठीक आहे ना, ना? हा चला हा आणि माझे पाचशे रुपये वाढून दे पाहिजेत हा मला नाही तुम्ही पगाराच्या वेळेला बोलणार बाई तुला तीनशे तीन हजारच ठरवलेले असं चालणार नाही मला साडेतीन हजार हव्यात मी माझं काम माझ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही मला माझे पैसे बरोबर द्यायचे हे बघा गरज नोकराणीची तुम्हालाही असते आणि आम्हालाही पैशाची <laughs> <laughs> गरज असते गरज दोघांनाही असते माहिती ना काय काय कामं असणार आहेत ती भांडी घासायची लादी पुसायची कपडे धुवायचे हा मग तुला पहिले सांगू सांगितलं नव्हतं माझ्या सा सासूबाईंनी एवढे रूम आहे तेवढं काम आहे ठीक आहे चल देईन पाचशे रुपये वाढून पण काम बरोबर झालं पाहिजे जरा पण कामामध्ये करायचं नाही ठीक आहे हा कारण गरज तुलाही आहे गरज आम्हालाही आहे तुला पैशाची गरज आहे तसं आम्हाला काम बनवायची गरज आहे आमची घरातली काम पाहिजे ठीक आहे ना Dưới đây là kamu Kamu của bà Oke